नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने चमचमीत चविष्ट मसाला भरली वांगी भात बनवणार आहोत. याआधी तुम्ही वांग्याच्या अनेक प्रकारच्या भाज्या खाल्ल्या असतील, भात खाल्ले असतील, पण एकदा तुम्ही असा मसाला भरली वांगी भात करून बघा, अतिशय चविष्ट तयार होतो. घरातील मंडळी तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही याची मी गॅरंटी घेते. चला तर मग वेळ न घालवता झटपट मसाला भरली वांगी भात कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी बघा मी इथे 1.5 कप बासमती तुकडा घेतला आहे. तुम्ही हवं तर अख्खा बासमती तांदूळ घेऊ शकता. स्वच्छ 3 पाण्याने हा धुवायचा आहे आणि निथळत ठेवायचा आहे. तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ भातासाठी घेतला तरीही चालेल. त्यानंतर एका भांड्यात आहे ना मी पाणी घेतलं आहे भरपूर असं, यामध्ये मीठ टाकून ठेवायचं, ज्यामुळे आपली वांगी चिरल्यानंतर काळी पडणार नाही. आपण या मिठाच्या पाण्यात ते टाकणार आहोत. या ठिकाणी ना मी पाव किलो वांगी घेतली आहे. तर ह्या भातासाठी शक्यतो अशी छोटी छोटी वांगी घ्यायची. याचं देठ थोडंसं जास्त कट करायचं आणि काटे काढून टाकायचे आहे. तर वांगे बाजारातून घेताना कशी घ्यायची, तर नेहमी ती देठापाशी बघायची. वांगे घेताना आहे ना देठापाशी जर ते खराब असेल तर असं वांगं घ्यायचं नाही. बऱ्याचदा तिथे कीड असतं, त्यामुळे सगळी वांगी खराब निघण्याची शक्यता असते. वांगं बघा असं कट करून घ्यायचं आहे 4 भागामध्ये आणि मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलं आहे. आता आहे ना वाटणासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात 1 इंच आलं, एक पूर्ण लसणाची गड्डी घेतली आहे, थोडी कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे वाटण आपण भातासाठी आणि मसाला वांग्यांसाठी सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे मी थोडं जास्त हे बनवलेलं आहे. यामध्ये स्वच्छ धुतलेल्या कोथिंबिरीच्या कवळ्या काड्या टाकायच्या आणि पाणी न टाकता याचं वाटण बनवायचं आहे. या वाटणामधलं 2 चमचे वाटण आपण बाजूला काढून ठेवूया, जे आपण भातासाठी वापरणार आहोत. आता राहिलेल्या वाटणामध्ये ना आपण एक अर्धी खोबऱ्याची वाटी होती जी मी किसून यामध्ये ॲड केलेली आहे. 3 मोठे चमचे भाजून घेतलेलं तीळ टाकायचं आहे. पाऊण कप बघा मी या ठिकाणी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकले आहे. 2 चमचे जिरे टाकायचं आहे आणि मिक्सरवर याला असं चांगलं बारीक दळून घ्यायचं आहे. जाडसर ठेवू नका, अगदी छान असं बारीकसर हे दळून घ्या. त्यानंतर आहे ना आपण एका ताटामध्ये हे मिश्रण काढायचं. यामध्ये आता पाव चमचा किंवा पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद मी घातली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाऊण चमचा मी गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता चांगलं एकजीव होईपर्यंत हा मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे. अतिशय चविष्ट होतं. जेव्हा आपण हे मिक्स करतो ना हे मसाले, तेव्हाच यातून खूप छान सुवास येतो. यामध्ये आता वांग्यांमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. अगदी दाबून हा मसाला यामध्ये भरायचा, म्हणजे अगदी मस्त चविष्ट ही वांगी तयार होतात किंवा ही भात तयार होतो.
सगळ्या वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता आहे ना कुकरमध्ये मी हा भात करणार आहे. हवं तर तुम्ही एखाद्या ओपन भांड्यामध्ये किंवा एखाद्या पॉटमध्ये करू शकतात. 3 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये ना आपण ही मसाला भरलेली वांगी 2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आधी परतवून घेणार आहोत. म्हणजे हा भात अजूनच खमंग लागतो. परतवत असताना गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हलक्या हाताने आपल्याला परतवायचा आहे. यातला जास्त मसाला आपल्याला निघू द्यायचा नाही आहे. बघा असे डाग पडले की लगेचच तो आपण तेलामधून काढून घेणार आहोत. याआधीसुद्धा 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी व्हेज बिर्याणीची अगदी अचूक प्रमाणामध्ये बिर्याणी शेअर केली आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. वांगी मी तेलामधून काढून घेतली आहे. आता यामध्ये ना खडे मसाले टाकूयात. तर या ठिकाणी तमालपत्र घेतली आहे, 2 हिरवे वेलदोडे, त्यानंतर एक 8-10 काळे मिरे, 5 लवंगा आणि 2 तुकडे मी दालचिनीचे घेतले आहे. यामध्ये आलं लसणाचं वाटण टाकायचं, थोडंसं हे परतवून घ्यायचं आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी पातळ लांबट आकारात कट करून तो टाकायचा आहे. थोडी कढीपत्त्याची पानं टाकते. कांद्याचा पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे इतपत तो आपल्याला शिजवायचा आहे किंवा परतवायचा आहे. कांद्याचा थोडा रंग बदलला की यामध्ये मी अर्धा कप फ्रोझन मटार टाकले आहे. तुम्ही ताजे मटारसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर आहे ना यामध्ये पाव चमचा हिंग, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मसाले थोडे परतवले गेले की जो तांदूळ आपण सोक केला आहे किंवा निथळून घेतला आहे तो अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून या भाताला एकसारखा रंग येतो. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते आधी ॲड केलं आहे आणि 3 कप मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तांदळानुसार पाणी हे कमी जास्त लागू शकतं. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. आता आपण याला चांगलं एकदा उकळी आणून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बासमती तांदळाचा आधी ना मी भात केला होता, ज्यामध्ये ना पाण्याची क्वांटिटी कमी असल्यामुळे वांगी व्यवस्थित शिजली नव्हती. त्यामुळे मी आता हा भात जेव्हा पण करते तेव्हा मी तो कुकरमध्ये करते. हा माझा मी अनुभव तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आता बघा याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये ना आपल्याला ही वांगी अशा प्रकारे ठेवायची आहे, ज्याचं देठ आहे ना आपल्याला तांदळामध्ये असं रोवून ठेवायचं. आता कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यांमध्ये हा भात छान शिजलेला आहे. पूर्ण वाफ निघाल्यावर बघा आपण झाकण उघडायचं आहे. भात सर्व करताना कसा करायचा तर थोडा भात आणि एक वांग याबरोबर द्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा असा मसाला भरली वांगी भात आवर्जून करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. वरतून कोथिंबीर आणि ओलं खोबरं मी सर्व केलं आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.